शिवराय माता शिवराय पिता, शिवाजी माता शिवाजी पिता. मार्ग तुझे तुळा मार्ग, तुझे तुळा मार्ग, तुझे तुळा मार्ग. या गणाची महिमा लई भारी, या गणाची महिमा लई भारी, तिथं नांदतो देव मल्हारी. या देवाचा डोंगर खोल ग, देवाचा डोंगर खोल ग, गडावरती पिवळा मार्ग, तुझे तुळा मार्ग, तुझे तुळा मार्ग, तुझे तुळा मार्ग. बापू वाघाचं कवन हो भारी, पिंजरीला तोड हो नारी, मध्ये बसले ग देव मल्हारी.
मध्ये बसले देव मल्हारी, मध्ये बसले देव मल्हारी.
या देवाच्या अंगावरती चाल ग, देवाच्या अंगावरती चाल ग, गडावरती पिवळा मार्ग, तुझे तुळा मार्ग, तुझे तुळा मार्ग, तुझे तुळा मार्ग. बापू वाघाचं कवन भारी, बापू वाघाचं कवन हो भारी, माझा मल्हारी कपाली.
माझा मल्हारी कडे कपाली, माझा मल्हारी कडे कपाली.
ए उघडा घोर तुझील ग, उघडा घोर तुझील ग, गडावरती पिवळा मार्ग, तुझे तुळा मार्ग, तुझे तुळा मार्ग, तुझे तुळा मार्ग. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
हो, हे झालं देवाचं नाव आहे का नाही? पण इथं देवांच्या पेक्षा देवींची उपस्थिती जास्त आहे. देवांसाठी खुर्च्या मागवायला हा एवढ्या मोठ्या धायरी गावात एवढंच देव नाही. अगं बाकीचं देव गेलं कुठं?
पाण्याव.
पाण्यावर
हो.
जाते. ह्यांना संडे म्हणले म्हणले की संडे म्हणले की झालं त्यांचं कामच झालं. जाते कधी पण पाण्यावर जाते. त्यामुळे ह्यांची देवळं गावात नसते. ह्यांची देवळं कुठं? रानात, माळा, बांधाला, आंब्याखाली, लिंबाखाली. ह्यांना काय म्हणायचं?
म्हसोबा.
हा कसं मग उभं बसले ते बघा की. तुमचं तेवढं रोज दर्शन झालं पाहिजे महिला मंडळ, म्हणून तुमची देवळं गावात असते. यांना काय म्हणायचं?
मर्याय.
ए या या मर्याय नाही वागजाय म्हणावं का मर्याय? हा थोडं देवाचं नाव थोडं देवीचं नाव झालं पाहिजे. आ, आंबा तुझ्या नावान मागते पाच गरा, हो आंबा तुझ्या नावान मागते पाच घर,
हा
आ मागते पाच घर, मागते पाच घर हो. ए आंबा तुझ्या नावान मागते पाच घर, देवी तुझ्या नावान मागते पाच घर, आंबा तुझ्या हा देवी तुझ्या, ए आंबा तुझ्या नावान मागते पाच घर, हो देवी तुझ्या नावान मागते पाच.
हा.
चहा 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 चहा.
चहा कार्यक्रम झाल्यानंतर मिळेल.
अरे बालका, तुला मी काही चहा मागितलं?
बोला. काय म्हणलाय साहेब?
चहा म्हणजे माझी स्टाईल.
काय म्हणला? कसली?
मी गादीवर आली की म्हणते चहा चहा चहा. तुला वाटलं चहा, आल्या आल्या वडापाव खाल्लं ते लगेच काही संपलं का?
हो.
अरे अरे बालका, मी इथं आले म्हणून तू मला तुझ्या संसाराच्या अडचणी विचारशील, मी उत्तर देणार नाही.
बोला. मग
मला आल्यासारखं जरा माझ्या राजाच्या दरबारात खेळायला मिळलं पाहिजे, माझ्या वाघजाई समोर खेळायला मिळलं पाहिजे. जरा खेळायसारखं काहीतरी म्हण.
लाट्या मोर शिळी मेंढी करती आवळवळ, लाट्या मोर शिळी मेंढी करती आवळवळ, जाग्यावरती खेळ ग बया जाग्यावरती खेळ, जाग्यावरती खेळ ग बया जाग्यावरती खेळ,
जागावरती खेळ ग बाया, जागावरती खेळ, जागावरती खेळ ग बाया, जागावरती खेळ,
हा जाग्यावरती खेळ ग बया जाग्यावरती खेळ, जाग्यावरती खेळ ग बया जाग्यावरती खेळ.
जागावरती खेळ ग बाया, जागावरती खेळ, जागावरती खेळ ग बाया, जागावरती खेळ.
उतार्याचा कोंबडा गावल कसा ग,
गावल कसा ग, गावल कसा ग,
हे उतार्याचा कोंबडा गावल कसा ग,
गावल लाग कावल काय लाग.
उंदराने मांजराला टाकलाय फासा ग.
टाकलाय फासा ग, टाकलाय फासा ग.
उंदराने मांजराला टाकलाय फासा ग.
टाकलाय फासा ग, टाकलाय फासा ग.
कोंबडी मोर मांजर ही करती वळवळ, कोंबडी मोर मांजर ही करती वळवळ. जागवरती खेळ ग बया जागवरती खेळ, जागवरती खेळ ग बया जागवरती खेळ.
जागेवरती खेळ ग बया, जागेवरती खेळ, जागेवरती खेळ ग बया, जागेवरती खेळ.
माझी भोळी अंबिका बायला लावणी कोका, माझी भोळी अंबिका बायला लावणी कोका. पश्चिमी साधन चमकत लखलखा आंबा खेळती झोका. पश्चिमी साधन चमकत लखलखा आंबा खेळती झोका.
खेळती झोका आंबा खेळती झोका, खेळती झोका आंबा खेळती झोका.
मेरुदंड रोवनिया धोका ग बांधीला,
डोंगर बागेला या डोंगर बागेला,
धोका ग बांधीला पिंपळाच्या ग फांदीला.
पिंपळ बांधेला पिंपळाच्या बागेला.
आरा दिवा दिवट्याचा अंकिता जोगा आंबा खेळती झोका. आरा दिवा दिवट्याचा अंकिता जोगा आंबा खेळती झोका.
खेळती झोका आंबा खेळती झोका, खेळती झोका आंबा खेळती झोका, खेळती झोका आंबा खेळती झोका.
अरे बालका, तुला सांगितलं खेळायसारखं वाज का खाली आल्या वडापाव जिरवायसारखं वाजवलं.
बोला. काय झालं?
हा, तुझ्या वडापावला धक्का लागून देऊ नकोस. तर बालका, संसारातला विचार.
देवा, हे देवा, खाता का गोवा?
बोल बोल. काय काय म्हणलास?
देवा देवा मला पंढरपूर जावा असं म्हणतो.
असं म्हणलास का देवा देवा मला पंढरपूर जावा?
हो.
हा, मला वाटलं देवा देवा खाताय का गोवा? अरे बालका, गोवा गुटखा विमल मावा खाऊन कुणाचं चांगलं झालंय का?
बोला. नाही.
आजची तरुण पिढी कॅन्सरला मारायला लागली पटापट. त्यात काय माझा नंबर लावतो का? संसारातला विचार.
देवा, माझा एक जोडीदार आहे, लय पेतो.
बोल. हा हा येईल.
माझा एक जोडीदार आहे, लय पेतोय.
तुझा जोडीदार दूध पित असेल.
नाही ना देवा, दारू पेतोय.
हा, पिऊ दे. तुझ्या पगाराची पितोय का?
तसं नाही देवा, तर मला वाटते त्याची दारू सुटावी.
मग तुला वाटते त्याची दारू सुटावी?
हो.
माझ्याकडे औषध,
सांगा ना.
माझ्या औषधानं बऱ्याच जणांच्या दारव्हा सुटल्या, ते पुन्हा पिलेच नाही. तुझ्या मित्राची पण दारू सुटत, त्याची दारू सुटत, त्याची दारू सुटत.
कधी कधी कधी?
जेव्हा त्याचा लिव्हर फुटत तेव्हा त्याची दारू सुटत.
येतो एक पंधरा वीस मिनिटांनी.
पुन्हा नाही जात पेच. एकदा शेडात गेल्यावर पुन्हा कशाला पी?
चल बालका, संसाराचा विचार.
देवा, लग्नाला बारा वर्ष झाले पण अजून मुलबाळ नाही.
बोल. चांगलं झालं, त्याच्यापेक्षा चांगलं झालं. मोकळ्या अंगाने दोघं फिरायला का नाही मंडळी? काय झालं?
लग्नाला बारा वर्ष झाली पण अजून मुलबाळ नाही.
हा, म्हणजे मुलबाळ नाही, घरात पाळणा हल्ला नाही.
नाही. नाही.
आता माझ्या लक्षात आलं, बारा वर्षापूर्वी तू माझ्याकडे तुळजापूरला आला होता, आला होता का नाही?
हो.
ए मला काय म्हणला? आई माझं लग्न ठरलं म्हणलाच का नाही?
हो.
मी तुला एक अंगारी पुढे दिली का नाही? त्या आठवड्यात तुझं लगीन झालं का नाही?
दिली. हो.
आता पुन्हा बारा वर्षांनी ह्यो माझ्याकडे आला. मला म्हणतो, देवा बारा वर्ष लग्नाला झाली, मुलबाळ होईना, पाळणा हलना. अरे बालका, तुमची लग्न बी देवानच करायची, पोरं बी देवानच केली, पण तू बारा वर्ष काय करत होता? काय करत होता बारा वर्ष होय रे? तू काय दुबईला होता का? हा, मग तो पाळणा हलेना, मोकळा हलवीत बसली तिकडे. सगळे प्रयत्न करून शेवट तू माझ्या चरणाजवळ आलास.
हो.
मी तुला गुण देते. एक काम कर, माझ्या परडीतली एक अंगारीची पुडी घे, तुझ्या मंडळीला म्हणजे बायकोला पाण्यात प्यायला दे.
बोला. बर. बर. बर.
आज नाही तर उद्या पोर नक्की होणार.
उद्या किती वाजता?
अरे अरे बालिका, आज नाही तर उद्या होणार.
बोला.
म्हणजे पुढल्या शिवजयंतीला, पुढल्या वर्षी माझ्या राजा राजाच्या जयंतीपर्यंत तुझ्या घरात एक मावळा तयार होईल. किंवा म्हणतो आज नाही तर उद्या किती वाजता? उद्या होईल दुपारी साडेबाराला. कुठे जाऊ नको, घरीच थांब. संसारातला विचार. बोल बोल.
देवा, मला जेवल्यावर भूक लागत नाही हो.
म्हणून तर राहुल भाऊला म्हणलं जेवण नंतर दे. मला माहित आहे तुझा प्रॉब्लेम, तुला जेवले तरी भुका लागत नाही. अरे बाळा, जेवल्यावर भूक लागत नाही, भूक लागल्यावर जेवण जा. जाताना मंडळाने व्यवस्था केली नाही, जेवण करून गेलास तरी चालेल. पण संसारातला विचार, चेष्टा करू नको देवाची.
देवा, हे देवा, मला झोपल्यावर पुढचं काय दिसत नाही.
बोल बोल. अरे बालका, तुला झोपल्यावर काय दिसत नाही?
बोला. नाही.
अजिबात नाही, अजिबात नाही.
नाही. नाही.
मला तरी कुठे दिसते? असू दे, तरी पण माझ्याकडे औषध आहे. एक काम कर, माझ्या परडीच्या अंगाराच्या तीन पुड्यांनी कधी कधी खायच्या, टायमिंग लिहून घे.
सांगा ना. हा. बर. कधी कधी? सांगा.
पहिली कधी झोप लागायच्या आधी, दुसरी कधी झोपत आधी मध्ये, आणि तिसरी कधी झोपून उठायच्या अगोदर पाच मिनिट.
कधी? कधी? कधी?
तुला माझ्यापेक्षा क्लिअर दिसणार झोपत. चल बाळा, संसारातलं विचार.
देवा, मला अलीकडे झोप लागत नाही हो.
बोल. हे बघ, लय मार खाची लागत. अलीकडे झोप लागत नाही तर हायवेच्या पलीकडे जाऊन झोप.
संसारातला विचार म्हटलं तर भूक लागना, झोप लाग, संसारातला विचार.
तेव्हा माझे काळी कोंबडे.
बोल, शांत बस. शिवजयंती होतो तुझ्या कोंबडीकडे काय मी बघणार नाही.
तेव्हा प्रॉब्लेम तर आहे का?
काही बोलू नको. पुढच्या रविवारी तुझ्या कोंबडीचा काय तो कार्यक्रम आपण करू. आता माझ्या राजाची जयंती आहे, आता काय तसं चालत नाही. हा,
तेव्हा प्रॉब्लेम असं काळे कोंबड्या पण पांढरा अंड घालत्या.
अरे बापरे, म्हणजे तुझी कोंबडी अंड्यावर आहे.
मग काय खोडू काय?
मला वाटलं मोकळीच गावात फिरते. असं दे. ए, तुझी काळी कोंबडी पांढरी अंडी घालते का? मग एक काम कर, कलियुग आहे कलियुग, कलियुगात सगळं उलटच होणार.
हो सांगा ना.
पूर्वी काळी कोंबडी काळीच अंडी घालायची, आता कलियुगात आली बॉयलर कोंबडी, ती कसली आहे?
पांढरी.
त्या अंडी कसली घालती?
पांढरं.
तिच्या नादाला तुझी काळी कोंबडी लागली, ही पांढरी अंडी घालती म्हणे, ही पण घालायला लागली. संगत गुण नडला तुझ्या कोंबडीला, संगत गुण.
कधी गुण काढला काय?
कलियुगात संगत महत्वाचे आहे. पंगत चुकली तर चालेल, पण संगत चुकता कामा नये. तर झालं का जायला परवानगी?
झालं झालं.
आंबा तुझ्या नावान मागते पाच घर हो, आंबा तुझ्या नावान मागते पाच घर.
आंबा तुझ्या नावानं मागते
तुझ्या नावानं मागते पाच घर, देवी तुझ्या नावानं मागते पाच घर.
ए अंबाबाई माझी पुनवेची चांदणी, अंबाबाई माझी शुक्राची चांदणी, का अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी, का लताबाई माझी ग उडते डावी पापणी.
अंबाबाई माझी पुनवेची चांदणी, अंबाबाई माझी शुक्राची चांदणी, काका अंबाबाई माझी ग,
उडते डावी पापणी,
काका अंबाबाई माझी ग, उडते डावी पापणी.
ए अंबाबाईला जाया जमल्या जाया बाया, वाघजाईला जाया जमल्या जाया बाया, ए हळद कुंकू माझ्या अंबाबाईला वाया.
आले ते कुंकू माझ्या अंबाबाईला वाया, आले ते कुंकू माझ्या अंबाबाईला वाया.
ए अंबाबाईला जाया जमल्या जाया बाया, वाघजाईला जाया जमल्या जाया बाया, ए चोळी पातळ माझ्या अंबाबाईला वाया.
चोळी पातळ माझ्या अंबाबाईला वाया, चोळी पातळ माझ्या अंबाबाईला वाया.
ए अंबाबाई माझी पूर्वेची चांदणी, वाघजाई माझी शुक्राची चांदणी, काग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी, काग लताबाई माझी ग उडते डावी पापणी.
अंबाबाई माझी पुनवेची चांदणी, अंबाबाई माझी शुक्राची चांदणी, काका अंबाबाई उडते डावी पापणी, काका अंबाबाई माझी ग, उडते डावी पापणी.
हा काल रात्री बाई निजले होते अंगणात, काल रात्री बाई निजले होते अंगणात, एकाएकी अंबाबाई आली स्वप्नात.
एक एक अंबाबाई आली स्वप्नात,
एक एक अंबाबाई आली स्वप्नात.
हा काल रात्री बाई निजले होते अंगणात, काल रात्री बाई निजले होते अंगणात, एकाएकी वाघजाई आली स्वप्नात.
एक एक अंबाबाई आली स्वप्नात, एक एक अंबाबाई आली स्वप्नात.
हा दचकले ग बाई मी झाले अंतरी, दचकले ग बाई मी झाले अंतरी, का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी, का ग लताबाई माझी ग उडते डावी पापणी.
अंबाबाई माझी गुजरात चालली, अंबाबाई माझी गुजरात चालली, काका अंबाबाई माझी ग, उडते डावी पापणी, काका अंबाबाई माझी ग,
उडते डावी पापणी.
झालं झालं.
शिवाजी महाराजांची शाळा भरली, शिवाजी महाराजांची शाळा भरली, शिवाजी महाराजांची शाळा भरली.
शिवाजी महाराजांची शाळा भरली, शिवाजी महाराजांची शाळा भरली.
शाळा शिकताना तानमुख हरली, शाळा शिकताना तानमुख हरली, शिवाजी महाराजांची शाळा भरली, शिवाजी महाराजांची शाळा भरली, शिवाजी महाराजांची शाळा भरली.
शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली,
शिवाजी महाराजांची
शाळा भरली, शिवाजी महाराजांची शाळा भरली, शिवाजी महाराजांची शाळा भरली.
शिवाजी महाराजांचा जयंती सोहळा, शिवाजी महाराजांचा जयंती सोहळा, शिवभक्त झालीत गोळा, शिवभक्त झालीत गोळा, म्हणून आलो आम्ही धायरी गावाला, म्हणून आलो आम्ही धायरी गावाला, शिवाजी महाराजांची श्रद्धा वाढली, शिवाजी वरती शाखा वाढली.
शिवाजी महाराजांची शाळा भरली, शिवाजी महाराजांची शाळा भरली, शिवाजी महाराजांची शाळा भरली.
शाळा शिकताना
ताना भुकारली, शाळा शिकताना तान भुकारली, शिवाजी महाराजांची शाळा भरली, शिवाजी महाराजांची शाळा भरली, शिवाजी महाराजांची शाळा भरली.
जय शिवाजी जय भवानी बोला, जय शिवाजी जय भवानी बोला. रोज सकाळी मंत्र हा बोला, रोज सकाळी मंत्र हा बोला. कोणी धावतील तुमच्या हाकीला, राजे धावतील तुमच्या हाकीला. शिवाजी महाराजांची भक्ती वाढली, शिवाजी महाराजांवर भक्ती वाढली. शिवाजी महाराजांची शाळा भरली, शिवाजी महाराजांची शाळा भरली, शिवाजी महाराजांची शाळा भरली.
शाळा शिकताना तान भुकारली, शाळा शिकताना तान भुकारली, शिवाजी महाराजांची शाळा भरली, शिवाजी महाराजांची शाळा भरली, शिवाजी महाराजांची शाळा भरली.